राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात विजांच्या कडकडाटासह हा पावसाचा इशारा देण्यात आलाय. आपण एक महत्वाची बातमी पाहतोय. मागील अनेक दिवसापासून राज्यात ढगाळ वातावरण आहे. कालही राज्यातील सातारा, अहमदनगर, बीड, जालना तसेच विदर्भातील काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. एकंदर राज्यात हे अवकाळी पावसाचं वातावरण असताच काही भागाला उन्हाच्या झळा सोसाव्या लागत आहे. आजही राज्यातील काही भागात उन्हाचा पारा चांगला तापणार आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम तर पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर या जिल्ह्यासाठी उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. मागील काही दिवसापासून राज्यातील प्रमुख शहरात तापमान चाळीस अंशाच्या पार गेले असून यामुळे आकडा असह्य होतोय. विदर्भात आज मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भागात पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. यात प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मराठवाड्यातील लातूर, नांदेड, विदर्भातील यवतमाळ, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तर मराठवाड्यातील धाराशिव आणि मध्य महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.